ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वायुसेनेतील जवान अमर पाटील यांच्याकडून विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स किट. ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या शूर जवानांमधील वायुसेनेतील जवान अमर अशोक पाटील यांनी सैनिक टाकळी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूलमधील नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी स्पोर्ट्स किटचं वाटप केलं.
विद्यार्थ्यांनी गुणवत्ता व खेळामध्ये कौशल्य प्राप्त करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं यासाठी आपण सामाजिक भावनेतून विद्यार्थ्यांना मोफत किट दिलं असल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी त्यांचा संस्थेचे संचालक रामचंद्र पाटील, SY Patil यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक विनोद पाटील, क्रीडा शिक्षक उदय पाटील, माजी सैनिक बबन पाटील, ग्रामपंचायत माजी सदस्य अनिल पाटील, सयाजी पाटील, वैभव पाटील, सविता बावचे यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. आभार RM Patil यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, सैनिक टाकळी.
आहे. त्याचबरोबर आमच्याच गावातले एक ज्येष्ठ शिक्षक विष्णू गुरुजी यांचं या ठिकाणी दुःखद निधन झालेलं आहे. त्या सर्वांनाच या ठिकाणी त्यांच्या मृत आत्म्याची शांती लाभो यासाठी सर्वांनी 2 मिनिटं स्तब्धता पाळायची.